पापड घ्यायचे होते आम्हाला, तर मग घ्यायला गेले आई, तर तो ड्रमच गेला खाली पडून.
भजे एकदम मस्त झाले. खूप दिवसांनंतर मी भजे खातोय.
इकडे छान असे आम्ही नागलीचे पापड तळले थोडेसे खायला. हे बघा, इकडे छान असे पालकाचे भजे बनताय. काही कडे इथे काही काढले. छान असं माझा पराठा बनलाय.
Hello everyone, good morning and welcome back to my new vlog. तर आज सकाळी सकाळी मी फ्रेश झाली आणि सकाळी सकाळी घरातले झाडझूड वगैरे चालू असते, सगळं झाडून घ्यायचं, मगच जे काय असेल आपले देवाचा दिवा वगैरे लावायचा आणि मगच स्वयंपाक वगैरे करायला सुरुवात करायची, असंच असतं सगळ्यांचं. त्या मग मी घर वगैरे झाडून घेतलं, त्याच्यानंतर मग देवाचा दिवा लावला. तर बघत राहा आजचा व्हिडिओ कसा होतो. तर आज मला बनवायची होती पालकची भाजी, पण पालक मलाही आवडत नाही आणि घरात कोणालाही आवडत नाही पालकाची भाजी. तर मग मी पालक स्वच्छ धुवून आणि पुसून वगैरे घेतला. त्याच्यानंतर मग मी ठरवलं की पालकाचे पराठे बनवू. तर मी तुमच्यासोबत सगळी पालकची पराठ्याची रेसिपी शेअर करते. तर पालक स्वच्छ धुवून वगैरे घेतला, पुसून घेतला आणि तसाच कच्चा मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेतला. कोणी कोणी त्याला उकडून पण दळतं, पण मग मी तसंच दळून घेतला. तर पालकसोबतच हिरवी मिरची, लसूण, जिरं, थोडंसं आलं ते पण दळून घेतलं. त्याच्यानंतर मग गव्हाचं पीठ घेतलं. गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ आणि ते पालकचं दळलेली प्युरी टाकली. त्यानंतर चवीनुसार मीठ तर टाकलेलंच आणि थोडीशी हे टाकली, ओवा टाकला थोडासा असा नॉर्मल. त्याच्यानंतर थोडेसे तीळ टाकले. सो मग ते सगळं काही मिक्स करून घेतलं. आपण जसं पिठाचं कणिक मळतो तसंच मळून घेतलं. त्यानंतर थोडा वेळ त्याला सेट होण्यासाठी ठेवलं 10 मिनिट आणि त्याच्यानंतर मग मी पराठे बनवायला घेतले. तर छान अशी आपण जशी आपली चपाती बनवतो तसंच लाटून वगैरे घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग तव्यावर छान भाजून घ्यायचे. तर मग तव्यावर भाजले मी, आधी काही तूप लावलं नाही, एक साईड दोन्ही साईडने भाजू दिले, त्याच्यानंतर तूप लावलं. नंतर तूप लावलं की मग पराठा छान फुगतो, त्यामुळे मग मी नंतर गावठी तुपाने छान असे भाजून घेतले आणि मस्त झाले होते पराठे. तुम्हीही नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडतील. पीठ सेट होतं तोपर्यंत मी एका बाजूला चहा ठेवत होती. आईंचीही अंघोळ झालेली होती, त्याच्यामुळे मग आमच्या दोघांसाठी छान असा चहा ठेवला. त्यानंतर मग मी पराठे बनवायला घेतले. सो बघा कसे झाले आपले पराठे.
इकडे माझं पीठ वगैरे रेडी आहे, फक्त आता मला पराठे बनवायचे आणि एका बाजूला चहा पण बनतोय. बघूया आता कसे होत आहे माझे पराठे.
छान असं माझा पराठा बनलाय, मस्त झालाय. झाला दिसतो तर चांगला आहे, पण खाऊन बघावं लागेल टेस्ट कशी लागते. इकडे सनी आलेले, सनीला मस्तपैकी पराठा खायला दिलाय. कसं झालंय, आवडला का?
चांगलं झालं.
सनी क्लासला जात आहे सकाळी सकाळी 6 वाजता, 10वीला आहे ना म्हणून.
सनी आता संध्याकाळी झोपायला.
<laughs> त्याच्यामुळे ते रात्री इकडे येतं, म्हणजे सकाळी इथून जायला सोपं, त्यांच्या घरून यायला सकाळी एवढ्या थंडीचं शक्य नाही. आणि 10वी आहे त्याच्यामुळे अभ्यास करता का पण?
करतो.
<laughs> बघू आपण रिझल्ट लागल्यावर किती मार्क्स पडतात.
तेव्हा लोकांना पण सांगू आपण, युट्यूबवरवाल्यांना, तू किती मार्क पाडतो ते आम्ही लोकांना सांगणार आहे सगळ्यांना.
हां. हां.
त्याच्यामुळे तू आता किती दिवस राहिले? 1.5 महिना. 2 महिन्यात तुला किती अभ्यास करायचा ते तू ठरव.
घरातलं सगळं आवरून झालं, त्याच्यानंतर मग सगळ्यांनी नाश्ता वगैरे तर झाला होता सगळ्यांचा. त्यानंतर मग मला ऑफिसला जायचं होतं, मला उशीर होत होता, त्याच्यामुळे मग मी काही जास्त घरी शूट वगैरे केलं नाही. काम होतं मला ऑफिसला, सो मी गेली आणि ऑफिसमध्ये माझं काम वगैरे चालू होतं. आणि दुपारच्या जेवणानंतर जी काही झोप येते ना बाबा, भयानक, जे 3 वाजेला जी झोप येते ना ती <laughs> खूप भयानक असते. तर माझं कामही चालू होतं आणि मला थोडा थोडा आळसही येत होता. सो त्यानंतर मग मी माझं ऑफिस वगैरे झालं, त्याच्यानंतर मी घरी जाण्यासाठी निघाली, पण बसची वाट बघत होते. बस तर काही येत नव्हती लवकर, कारण की महामंडळाच्या सगळ्या बस शाळांच्या सहल गेलेल्या आहे ना, तिकडे गेलेल्या आहे, त्याच्यामुळे मग इकडे बस खूप साऱ्या कमी आहेत, त्यामुळे मग मला थोडंसं वेट करावं लागलं. त्यानंतर मग मी घरी गेली.
तर मी आत्ताच आली ऑफिसवरून घरी, फ्रेश वगैरे झाली आहे. आणि आज जेवणाचा मेनू आहे मस्तपैकी कढी बनलेली आहे, आईंनी छान कढी बनवली आहे, भात पण झालेला आहे आणि आता भजे बनवायचे आम्हाला. सकाळचा उरलेला पालक आहे, तर म्हटलं उगीचच वाया जाण्यापेक्षा त्याचे भजे करू. सो आता इकडे मिरचीचं हे केलं आहे पाणी भज्यांसाठी. स्वतः करतो स्वयंपाक.
आता नाही रे.
इकडे छान असे आम्ही नागलीचे पापड तळले थोडेसे खायला. तुकडे तुकडेच आहेत इतके सारे, कारण की आमचं काय झालं होतं, जेव्हा पापड बनवले ना तेव्हा ते ड्रममध्ये ठेवले आणि त्याच्यानंतर मग एकदा पापड घ्यायचे होते आम्हाला, तर मग घ्यायला गेले आई, तर तो ड्रमच गेला खाली पडून. मग हां खूप वरतून खाली पडला, मग त्याच्याशी कुटके झाले.
बापू एवढा एवढा भोगा झाला.
तर ह्या पापडांचं असं अर्धे अर्धे होऊन गेले ते, त्याच्यामुळे मग ते आम्ही असे तळायला ठेवले खायला.
ते बाजूला काढून ठेवतो आपण.
आणि बाकीचे मोठे पापड आम्ही भाजून खातो मस्त. आमच्या घरात नागलीचे पापड आवडतात आणि आमची आई खूप छान नागलीचे पापड करता. तर आता आम्ही जेव्हा उन्हाळ्यात करू ना, तेव्हा मी तुम्हाला रेसिपी शेअर करेन. खूप भज्यांचं पीठ रेडी आहे. याच्यात आता हे वाया जाऊ नये म्हणून या पानांचे थोडेसे भजे करायचे आणि थोडे आपले साधे भजे कढीसोबत खायला. सो असं काही करतोय आम्ही. हे बघा, इकडे छान असे पालकाचे भजे बनताय. काही कढई ते काही काढले. चालू आहे असे पालकाचे भजे. हे बघा, काही बनले, काही इकडे बनताय. इकडे ह्या दोघांसाठी गरम गरम भजे दिले पालकाचे, तर खाताय ते दोघं जण मस्तपैकी गरम गरम. आणि पण कसे झाले ते त्यांनी सांगितलंच नाहीये. काय वाटतंय?
भजे एकदम मस्त झाले आहेत. खूप दिवसांनंतर मी भजे खातोय. मी गोबीचे भजे खाल्लेले आहेत, कांद्याचे भजे खाल्लेले आहेत, नॉर्मल भजे खाल्ले आहेत, परंतु मी पालकाचे भजे पहिल्यांदा बघतोय आता.
मग ते खाल्ले.
घरी बनवलेले हो, तुम्ही बाहेर कुठेतरी खाल्ले असतील.
तेच ना मग, घरचेच ना.
हां.
घरी पण खाईल, घरी पण खाईल.
म्हणजे हा हा म्हणजे घरी खाल्लेले असतील, मला आठवत नाही. आवडले, मस्त आहे. तुला कसं वाटलं?
तू
चांगले म्हणजे कधी खाले नाही, पण पहिल्यांदा खाल्ले.
आवडले? आवडले का मग पहिल्यांदा खाल्ले तर?
आवडले.
खाऊन घ्या मग दोघं जण गरम गरम भजे गाव भजे.
त्यांना पण नाही खायला.
तुम्ही सगळ्यांनी भजे खा आमच्या व्हिडिओद्वारे. इकडे मी पण गरम गरम भजी खातीये मस्त पालकाची. छान झाले खरंच. आणि इकडे आमची आई करताय आणि मी खातीये. कसं वाटतंय?
आता तू आधी तळले तेव्हा मी खाल्ले, आता मी तळते, तू काय?
गरम गरम भजे खायला पण मज्जा येते मस्त.
देऊ का तुला?
तर काय आता आम्ही जेवण करायला बसलोय.
चला इकडे. देऊ का अजून?
छान असं जेवण करतोय आम्ही. कढी, भजे, पालक भजे, नागलीचा पापड, मस्त जेवण आहे. कामिनीताई आणि दादांना जेवायचं नाही आहे, कारण की त्यांचं डाएट चालू आहे. सो ते रात्री जेवण शक्यतो करायचं टाळतातच. त्याच्यामुळे आम्ही तिघंच असतो रोज जेवायला, पण आज आमच्याकडे सनी पण आहे.
नाव
तर इकडे आम्ही सगळेजण जेवण करत होतो. पालकाची भजी तर एक नंबर झालेली होती हो. आणि तुम्ही नक्की पालकाचे पराठे घरी एकदा ट्राय करा. तर आमच्या सगळ्यांचं जेवण वगैरे चालू होतं, जेवण वगैरे झालं आमचं. तर गाईज, असा होता आपला आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.